स्वीकार करावा.
हो तुझको ही यारा इस देश को चलाना है, आगे भी बढ़ाना है, विश्व गुरु बनाना है.
धन्यवाद सर. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री Chandrakant Patil साहेब, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य यांना विनंती आहे की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
हो तुझको ही अब.
जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे सर्व आणि आपणही सर्व मंचावरील सर्व मान्यवर मला क्षमा करतील की मला माझं मनोगत मांडल्यानंतर लगेच जावं लागेल. भारतीय जनता पार्टीचे पुणे शहराचे अध्यक्ष, आमचं अतिशय दबंग नेतृत्व धीरज घाटे यांच्या मोठ्या बंधूंचं केवळ वयाच्या 52व्या वर्षी अचानक निधन झालं आणि अंत्यसंस्काराला मला पोचायचं आहे. त्यामुळे अरविंदजी मला क्षमा करा. पाचव्या युवा संसदेलाही मी आलो होतो आणि त्यामुळे मी खरं म्हणजे दोघाही जाधवरांना आग्रह धरला की यावेळेला मी येत नाही, परंतु ज्यावेळेला दोन मोठ्या व्यक्तिमत्वांचा ते सत्कार करणारे तसं कळलं की जे दोघेही माझे परममित्र आहेत. एक आहेत आमचे नेते, आमचे राज्याचे अध्यक्ष होते, कॉलेज लाईफमध्ये ज्यांनी लोकसभा लढवली, एम I right Sudhir? आणि त्यानंतर विधानसभेमध्ये यावेळेला सातव्यांदा विजयी झाले. 14 ते 19 राज्याचे अर्थमंत्री आणि वनमंत्री होते आणि 22ला माननीय एकनाथजींच्या नेतृत्वाखाली सरकार आलं, त्यातही त्यांच्याकडे वनमंत्री आणि सांस्कृतिक राज्यमंत्री म्हणून जबाबदारी होती. आणि अतिशय अभ्यासक, म्हणजे आत्ता यावाना ह्या हॉलमध्ये फॅन किती आहेत, ट्यूब किती आहेत याचं नोटिंग त्यांचं झालं असेल. आणि त्यामुळे एखाद्या बिल्डिंगमध्ये किती फॅन असतात, किती ट्यूब असतात, किती वीज वापरली जाते, मग सोलरवर गेलो तर किती पैसे वाचतील पासून गावं किती, जाती किती, असे खडानखडा माहिती असणारे माझे नेते, माझे परममित्र सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचा सत्कार हे कळलं. आणि दुसरे माझे मित्र, फक्त भीती वाटते अलीकडे कोणाला मित्र म्हणताना की प्रेसवाले त्याचा काय अर्थ घेतील.
काल आमदार आणि माझे परममित्र पराग अळवणी यांच्या मुलीच्या लग्नाला गेलो. मी गेलो त्याला उद्धवजी शुभेच्छा देऊन खाली उतरत होते आणि मी शुभेच्छा द्यायला वर चढत होतो. समोरासमोर आलो, नमस्कार केला. पण त्या लग्न समारंभातही प्रेस उपस्थित होती आणि ते शूट केलं आणि जवळ बहुधा दुसरी बातमी येईपर्यंत ते आता ते चालवतील की आम्ही दोघे भेटलो, आता काय होणार. तसं अरविंद सावंत माझे खूप जुने मित्र, पण आता त्यांना मित्र म्हटल्यामुळे काय काय होणार आज दिवसभरात मला माहिती नाही. पण आम्ही एका एरियात वाढलो, मुंबईच्या गिरणगावात वाढलो, ज्याचा शार्दूलजींनी वारंवार उल्लेख केला की तुम्हाला नेता व्हायला, मोठा व्हायला पार्श्वभूमी लागत नाही. अरविंदजींची पण पार्श्वभूमी गिरण भागातली आणि माझी पार्श्वभूमीसुद्धा गिरण भागातली. अरविंदजी त्या गिरण भागातल्या पार्श्वभूमीतून करता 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 ॲज पर माय नॉलेज तिसरी टर्म खासदार आणि केंद्रीय मंत्री होते. असं दोघांचा सत्कार आहे कळल्यानंतर 5व्या युवा संसदेला मी येऊन गेलेलो असूनसुद्धा मी मान्य केलं की मी आज ह्या कार्यक्रमाला येतो. आज या युवा संसदेचं उद्घाटन झालं आहे. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीने हा गेले 8 वर्ष उपक्रम चालवला आहे, ज्याच्यामध्ये महाविद्यालयीन अभ्यासक्रमाच्या बरोबरीने त्यांच्यातले नेतृत्व गुण विकसित करणं आणि ह्या देशाचं ग्रामपंचायत ते लोकसभा असं राजकारण चालवण्यासाठी सक्षम युवा नेतृत्व उभं करण्याचा हा त्यांचा मोठा प्रयत्न चालला आहे. त्याचा 8वं एका अर्थाने वर्ष आहे. त्याच्या उद्घाटनाला व्यासपीठावर खूप मंडळी उपस्थित आहेत. बऱ्याच वेळेला त्या नावांचा उल्लेख करतानाही मला भीती वाटते, पण एखादं नाव राहून गेलं तर मग बऱ्याच वेळेला ऐकून घ्यावं लागतं की तुम्ही आम्हाला निग्लेक्ट करता. <laughs> मला घाई होती, नाव राहिलं, पण उल्लेख करावाच लागेल. प्रामुख्याने व्यासपीठावर उपस्थित आहेत माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार, माननीय अरविंदजी सावंत, आत्ताच विधानसभेवर निवडून गेले आणि ज्यांचे वडील विधान परिषदेचे अतिशय उत्तम आदर्श सभापती होते असे शिवाजीराव देशमुखांचे चिरंजीव आमदार सत्यजित भाऊ देशमुख, नव्याने विधान परिषदेत निवडून गेलेले आणि अतिशय चांगला सामाजिक अभ्यास असणारे आमदार अमितजी घोरके, व्यासपीठावर ज्यांचे सन्मान होणार आहेत असे ॲडव्होकेट मंगेशजी ससाने, श्री सचिनजी शेलार, श्री विठ्ठलजी काटे, प्रामुख्याने ज्यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम होतोय असे शार्दूलजी जाधवर आणि ज्यांनी हे विश्व उभं केलं, म्हणजे मी माझ्या डोळ्याने पाहिलं आहे, कारण मी विद्यार्थी परिषदेत ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी होतो, 82पासून माझा शिक्षण क्षेत्राचा संबंध आहे. पण एका विद्यापीठाचे, पुणे विद्यापीठाचे डीन म्हणून काम करताना एक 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 करून संस्था एवढी मोठी उभी केली, असे प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि कार्यक्रमाला उपस्थित मोठ्या संख्येने प्राध्यापक, विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, बाकी तर 2 दिवसामध्ये खूप विषयावर मांडणी होणार आहे, परंतु ग्रामसभा ते लोकसभा असा जो आज पहिला विषय आहे त्या बाबतीत माझं काम खूप सोपं केलं आहे शार्दूलजीने, त्यांनी खूप पार्श्वभूमी मांडली. आपल्या देशामध्ये प्रामुख्याने राजा राज्य चालवणार, प्रजेकडून टॅक्सेस, त्याला टॅक्स शब्द नव्हता, कर गोळा करणार आणि त्या करातून गोळा झालेल्या पैशाच्या आधारे प्रजेचं संरक्षण करणार, प्रजेचा विकास करणार, अशी एक मोठी परंपरा चालत आली. मग त्याच्यामध्ये संपूर्ण म्हणून एक देश असणं असं होतं का? तर आपापली राज्य सगळेजण उत्तम चालवायचं. परंतु 15 ऑगस्ट 1947 साली देशाला स्वातंत्र्य मिळालं. 26 नोव्हेंबर 1949 साली परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली घटना समिती जी आली होती त्यांनी घटना लोकसभेला सादर केली. ती तारीख आहे 26 नोव्हेंबर 1949, म्हणून आपण त्याला संविधान दिन म्हणून साजरा करायला सुरुवात केली. आणि 26 जानेवारी जी काल परवा झाली 1950 साली आपण आपल्या देशाच्या कायद्यांच्या आधारे आपला देश चालवायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये आपण राजा, त्याच्या पोटी आलेला राजकुमार ही पद्धत बंद केली आणि लोकांनी निवडून दिलेला माणूस राजा होणार. म्हणून गमतीने असं म्हटलं जातं की पूर्वी राणीच्या पोटातून राजकुमार जन्माला यायचा, आता मतपेटीतून जन्माला येतो. बाबासाहेबांचे ऋण आपल्यावर किती आहेत की सगळ्या जगभरातल्या घटनांचा, संविधानाचा, कॉन्स्टिट्यूशनचा अभ्यास करून त्यांनी अशी एक घटना तयार केली की ज्या घटनेमध्ये सर्वांना समान अधिकार. फ्रॉम the first day महिलांना मताचा अधिकार जगामध्ये पहिल्यांदा भारताने मिळवला. त्याच्या आधी जगातल्या वेगवेगळ्या देशामध्ये लोकशाही ज्यावेळेला रुजली त्यावेळेला निवडणुकांमध्ये महिलांना मताचा अधिकार नव्हता, तो त्यांना भांडून मिळवावा लागला. पण आपल्या कॉन्स्टिट्यूशनप्रमाणे, बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनेप्रमाणे 51 साली पहिली लोकसभा निवडणूक झाली, तिथून महिलांना पुरुषांच्या बरोबरीने मताचा अधिकार, पुरुषांना 5 मतं, महिलांना पाव मत असं नाही, पुरुषांना 1 मत, महिलांना 1 मत, असं समानतेचं मोठं बीज त्यांनी रोवलं. ते गरीब श्रीमंत भेद नाही. झोपडपट्टीत राहणाऱ्याला 1 मत, बिर्लाला पण 1 मत, बिर्लाला ना 5 लाख मतं, त्यामुळे तो ट्रक भरून मतं घेऊन मतदानाला जातो, नो, 1 मत, आणि त्या झोपडपट्टीत राहणाऱ्या माणसाला 1 मत.
असा आपल्या घटनेचा पायाच समानतेवर आधारित निर्माण झाल्यामुळे कोणी निवडणूक लढू शकलं, कोणी निवडणूक जिंकू शकलं, कोणी राज्यकर्ता होऊ शकलं. आणि त्यामुळे जे जे राजकारणात आहेत, विशेषतः सामान्य पार्श्वभूमीचे, त्यांनी बाबासाहेबांना रोज नमस्कार करूनच कामाला सुरुवात केली पाहिजे, कारण त्यांनी हे समानतेचं तत्व मांडल्यामुळे अरविंदजी आणि मी आणि सुधीर भाऊ, सुधीर भाऊंचे पण वडील ग्रामपंचायत सदस्य नाहीत, सरपंच नाहीत, अरविंदजींचे नाहीत, माझे नाहीत, माझे वडील आणि आई पूर्ण निरक्षर, म्हणजे ग्रामपंचायत सदस्य पण नाहीत आणि साक्षर पण नाहीत. पण बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनांमुळे आम्ही आमदार झालो, मंत्री झालो आणि आज आमच्या आमच्या प्रतिभेप्रमाणे आम्ही राज्याचं नेतृत्व करतो आहे, सामान्य माणसाची सेवा करतो. आणि त्यामुळे ही एक मोठी संधी मिळाल्यामुळे आपण सगळ्यांनी सज्ज राहिलं पाहिजे. आणखी एक मुद्दा मांडून की जो नव्याने होतो आहे तो मांडून मी माझं बोलणं संपवेन. तो आहे 29 पासून महिलांना विधानसभा आणि लोकसभेमध्ये असणारं आरक्षण, ज्या आरक्षणासाठी आतापासून महिलांनी तयार व्हायला लागेल. तेव्हा राईट सुधीर भाऊ, 29ला अंमलबजावणी होण्यामध्ये कुठेही आपण ती घोषणाच झालेली आहे आणि म्हणून मग त्याची तयारी नाही झाली तर महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये स्थानीय स्वराज्य संस्थांमध्ये जे महिलांना पार्टिसिपेशन मिळालं आणि अपवाद सोडा, पण मेजॉरिटी महिला नवऱ्याच्या माध्यमातूनच कारभार चालवत आहेत, कारण त्यांना काही माहितीच नाही, काही प्रशिक्षण नाही आणि त्या ग्रामपंचायत सदस्य झाल्या, सरपंच झाल्या, पंचायत समिती सदस्य झाल्या, पंचायत समिती सभापती झाल्या, जिल्हा परिषदेच्या एखाद्या खात्याच्या सभापती झाल्या आणि त्यांना प्रशिक्षण मात्र पुरेसं मिळालं नाही. 5 वर्ष आहेत, 4.5 वर्ष आहेत, या सगळ्या कालावधीमध्ये महिलांनी हे सगळं प्रशिक्षण घेण्याची आवश्यकता आहे. म्हणून मग अशा प्रकारच्या युवा संसदेची आवश्यकता वाटते. मी चॅलेंज देतो, या सभागृहात बसलेल्या एकानेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली निर्माण झालेली घटना वाचलीच नाही. वाचली असेल तर हात वर करा. माझ्याकडे 100 कॅडबरी घेऊन मी दिवसभर फिरतो, संध्याकाळी त्यातले 2च उरतात, तर असं जो कोणी विशेष हात वर करतो त्याला मी कॅडबरी देतो. नाही हात वर येणार, माझी कॅडबरी वाचेल. आणि आम्ही निघालो राजकारणात जायला. घटना म्हणजे काय? घटना म्हणजे काय झाल्यास काय करावे, इतकं सोपं. फार कठीण करून ठेवलं आपला देश. काय झाल्यास काय करावे, काय झाल्यास काय करावे, काय झाल्यास काय करावे म्हणजे घटना. राज्य म्हणजे काय, केंद्र म्हणजे काय, केंद्राचे अधिकार कोणते, राज्याचे अधिकार कोणते, केंद्र आणि राज्यामध्ये वाद निर्माण झाला कसा सोडवायचा, हायकोर्ट म्हणजे काय, सुप्रीम कोर्ट म्हणजे काय, इन्कम टॅक्स म्हणजे काय, निवडणूक आयोग म्हणजे काय. This is the constitution.
जी आम्हाला अभ्यासक्रमातही शिकवली जात नाही आणि आम्ही राजकारणात जायला निघालो तर उत्साहाने आम्ही सुद्धा माहिती करून घेत नाही. आगामी सगळ्या काळामध्ये आणि मग कोणीतरी म्हणतं की हे घटना बदलायला निघाले, तर घटना बदलता येत नाही बाबा, घटनेमध्ये दुरुस्ती करता येते. मग हेही माहीत नाही की 51 पासून आतापर्यंत 106 वेळा दुरुस्ती झालेली आहे. त्यातली 80 वेळा, म्हणजे हे राजकीय व्यासपीठ नाही आहे, अरविंदराव असल्यामुळे मला सांभाळून बोलायला लागेल आणि माझ्या नंतर ते बोलणार आहेत. तर 106 वेळा घटनेत दुरुस्ती झालेली आहे, त्यातल्या 80 वेळा तर काँग्रेसनेच घटना दुरुस्ती केली आहे, 14 वेळा अटलजींनी केली, 8 वेळा मोदीजींनी केली. मग त्या कुठल्या कुठल्या दुरुस्त्या सांगायला गेलो तर फारच पॉलिटिकल भाषण होईल. पण हे माहितीच नसल्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीला नॅरेशन असं चाललं की हे घटना बदलणार आहेत. नाही बदलता येत घटना अशी, दुरुस्त्या त्या त्यावेळेला करता येतात. उदाहरणार्थ आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये महिलांना लोकसभा विधानसभेमध्ये आरक्षण नव्हतं, मोदीजींनी दुरुस्ती केली आणि आरक्षण दिलं. दुरुस्ती करूया का मागे घेऊया, नकोय महिलांना का विधानसभेत लोकसभेत जायला. पुन्हा एखाद्या दुरुस्ती सांगायचं तर मोदीजींनी 10% आर्थिक मागासांना आरक्षण आणलं, EWS हवंय की नको हवंय, ते नव्हतं, त्याची दुरुस्ती केली, सगळ्यांना 10% आरक्षण मिळालं. दुरुस्ती केली, महिलांना विधानसभेत लोकसभेत आरक्षण मिळालं. This is called correction, दुरुस्ती, बदलणं नाहीये. लोकसभेमध्ये त्यावर निवडणूक जिंकली गेली आणि मोठ्या प्रमाणावर भल्या भल्या तज्ज्ञांनी सुद्धा ते मान्य केले की बदलणार आहे, बदलणार आहे, बदलणार आहे, मग बदलणार आहे ह्यांनाच बदला. नाही बदलता आलं, तिसऱ्यांदा मोदीजी पंतप्रधान झाले, पण थोडं मार्जिन कमी झालं. आणि त्यामुळे आम्ही राज्य शासन म्हणून आता एक कोर्स डेव्हलप करतोय. म्हणजे जाधवरांचा हा उपक्रम चांगला युवा संस्था, आम्ही 2 वर्षाचा येत्या एक आठवड्याभरामध्ये कोर्स घोषित करतोय आणि तो जूनपासून चालू होईल. 75% मुलींनाच प्रवेश मिळेल, 25% पुरुषांना पण मिळेल, की ज्याच्यामध्ये ग्रामपंचायत म्हणजे काय, 9 जण का निवडतात, मग काही ठिकाणी 17 का निवडतात, डायरेक्ट निवडणुकीने सरपंच कसा होतो, इनडायरेक्ट निवडणुकीने उपसरपंच कसा निवडून होतो, यांना पैसे कोण देतं, गावामध्ये काय ती घरपट्टी त्याच्यात चालतं का, का दिल्लीहून त्यांना पैसे येतात. मग पूर्वी ते इनडायरेक्ट यायचे, झेडपीला यायचे, स्टेटला यायचे, झेडपीला यायचे, पंचायत समितीला यायचे, ग्रामपंचायतीला यायचे. आता ते डायरेक्ट ग्रामपंचायतीच्या अकाउंटला येतात. या सगळ्या ग्रामपंचायत, पंचायत समिती म्हणजे काय, 5 गावं 7 गावं कशी निवडतात, झेडपी म्हणजे काय, एका झेडपीत 2 पंचायत समिती का, मग विधानसभा, त्याच्यामधलं रिझर्वेशन, लोकसभा, खाती, मंत्रिमंडळ, या सगळ्याचा 4 वर्षात अभ्यास करून निवडणुकीला समोर या.
तर IAS अधिकारी तुम्हाला चालवणार नाही. अदरवाईज IAS अधिकारी ते काही वाईट आहे तसं मला म्हणायचं नाही, पण ते जजमेंट घेतात, आमदाराचा, खासदाराचा आणि मंत्र्याचं जजमेंट घेतात. मग सुधीर भाऊंसारखा अभ्यासू माणूस त्यांच्यावर स्वार होतो आणि एखादा आमचा जो मंत्री असतो की ज्याला हे काहीच माहीत नाही त्याच्यावर IAS स्वार होतो. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना या युवा संसदेचा खूप उपयोग होईल आणि आपण तो उपयोग करून घ्यावा असं आवाहन करतो. जाधवर ग्रुपने ह्या सगळ्या संस्था वाढवता वाढवता आता त्यांना स्वायत्त विद्यापीठाकडे जायचं आहे. गेल्या 2.5 वर्ष जी मला मिळाली त्याच्यामध्ये जवळजवळ 18 नवीन स्वायत्त विद्यापीठं आपण घोषित केली. मी त्यांनाही शब्द देतो की स्वायत्त विद्यापीठ स्थापन करताना आम्ही हे पाहतो की तुम्ही नवीन काय करणार आहात, असं नवीन काय करणार. कालच आम्ही घोषित केलं आर्टिफिशियल इंटेलिजन्स युनिव्हर्सिटी आम्ही करणार, ती आमची आम्ही करणार, ती आम्ही कोणाला चालवा देणार नाही. तर आम्हाला खूप आमच्या पद्धतीने ती चालवायची. अपंगांचं, दिव्यांगांचं एक विद्यापीठ आम्ही घोषित केलं. त्याच्यानंतर आदिवासींचं, ट्रायबल्सचं आम्ही एक विद्यापीठ घोषित केलं. पण तुमच्या सगळ्या कोर्सेसना घेऊन तुम्हाला एक विद्यापीठ करता येतं. अशी आतापर्यंत 30 विद्यापीठं झाली. 2.5 वर्षामध्ये 18 नवीन विद्यापीठांना आपण मान्यता दिली. खूप बारकाईने आपण अभ्यास करतो आणि त्यामुळे तुम्ही एक एजन्सी अपॉइंट करून सगळे कागदपत्र पूर्ण करा आणि तुम्हालाही जाधवर ग्रुपचं स्वायत्त विद्यापीठ देण्याचा आम्ही निर्णय करू अशी घोषणा करतो. आणि पुन्हा एकदा सगळ्यांची क्षमा मागून मी माझं भाषण संपल्या संपल्या विनंती एकच आहे की स्टेजवरचा कार्यक्रम बिलकुल डिस्टर्ब होऊ नये. त्यामुळे अगदी शार्दूल रावांनी पण मला सोडायला याची आवश्यकता नाही. शासनाने मला सोडण्याची खूप चांगली व्यवस्था केलेली आहे. केंद्राची पण सुरक्षा आहे, राज्याची पण सुरक्षा आहे, त्यामुळे ती मला सोडतील. त्यामुळे कार्यक्रमाचा नाही कशाला होतात तुम्ही आहात नाही एवढे सगळे. भाऊंचा सत्कार भागवत कराजी करणार.